शेतकऱ्यांची किंवा परिसरातील गिरायकांची गरज ओळखून या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे लोकांची सेवा करण्याची संधी या ठिकाणी राजूने उपलब्ध करून दिलेली आहे. अतिशय छोटंसं दुकान एक काळ या ठिकाणी त्यांनी टाकलं होतं. इवलेसे रोप लावेले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, या उक्तीप्रमाणे या ठिकाणी राजूच्या या दुकानाची भरभराट झालेली आहे. मी इथून पुढील काळात सुद्धा याच्याही पेक्षा अतिशय चांगल्या प्रकारची भरभराट हो अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
संगम सेल्स या नवीन दुकानाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित सर्व शेतकरी बांधव, बंधू आणि भगिनी, पूर्वी नारायणगावला गेल्यानंतर विनोद सेल्स या दुकानात गेल्यानंतर ज्या पद्धतीची परिस्थिती होती तशाच पद्धतीची परिस्थिती आजसुद्धा या ठिकाणी आल्यानंतर आपण विनोद सेलमध्ये आलो की काय अशा पद्धतीची या ठिकाणी जे काय तयार केलेलं आहे, राजू शेठला जेवढे धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी त्यामध्ये प्रास्ताविकांमध्ये गणेशजी मोडवे असतील, डॉक्टर गणेश नायकोडी असतील, यांनी ही सर्व पार्श्वभूमी सांगत असताना प्रामाणिकपणे सातत्य ठेवून जर आपण जनतेची सेवा केली तर यशाला गवसणी घालता येते, हे राजू शेटनी या माध्यमातून आपल्या सर्वांच्या समोर चांगला असा आदर्श ठेवलेला आहे. गुजराती, मारवाडी ही लोकच फक्त व्यवसाय करू शकतात हा जो काय भ्रम होता तो राजू शेठच्या माध्यमातून त्यांनी दूर करायचं काम केलेलं आहे आणि आपल्या शेतकरी वर्गाची अतिशय चांगल्या पद्धतीनं ते गेली 25 वर्षे सेवा करत आहे.
संगम सेल्स हे फक्त आपलं दुकान नाही तर आपल्या सर्वांचा परिवार झालेला आहे व परिवार म्हटलं की आशीर्वाद हे फार महत्त्वाचे असतात. आम्हाला आपली सेवा करण्याची संधी दिली, फक्त 25 वर्ष नाही तर अखंड अविरतपणे आपली सेवा आमच्या हातून घडावी, शेतकऱ्यांसाठी हायटेक प्रणाली आमच्याकडून होईल अशी ग्वाही देते व ऋण व्यक्त करण्यापेक्षा सदैव आपल्या ऋणात राहील, संगम सेल्स सदैव आपल्या ऋणात राहू इच्छिते अशी भावना व्यक्त करते व आपल्या सर्वांचे आभार मानून थांबते. धन्यवाद.
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासन सिंहाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. माझ्यापेक्षा मोठा आवाज पाहिजे ना. छत्रपती शिवाजी महाराज की. धर्मवीर संभाजी महाराज की. गणपती बाप्पा. धन्यवाद.